वावडदा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार तोफा आज सायंकाळी थंडावणार आहे. यातच नम्रता पॅनलच्या गेल्या 20 वर्षापासून गावात केलेल्या विकासाला जोर पाहता विरोधकांनी टीकाटिप्पणी करणे सुरू केले आहे. विरोधकांनी केलेल्या टीकेवर कुठलाही अर्थ नाही. नानासाहेब रवींद्र कापडणे यांनी गेल्या अनेक वर्षापासून गावात विविध विकास कामे केली आहे व कुठल्याही व्यापारीकडून कसल्याही प्रकारची रक्कम शुल्क न स्वीकारता गरीब व गरजूंना रोजगार उपलब्ध करून देत तरुणांसाठी सुसज्ज अशी अभ्यासिका वर्गही सुरू करण्यामागे नम्रता पॅनलचे प्रमुख नानासाहेबांचा मोठा मोलाचा वाटा असल्याचे मत व्यापारी व ग्रामस्थांनी व्यक्त केले.
अतिशय चुकीचे आरोप आहेत. ॲक्च्युअल तुम्ही प्रत्येक दुकानदाराला जाऊन भेटले, काय परिस्थिती आहे त्यांनी ती तुम्हाला सांगितलेलीच आहे.
नेमकी त्यांचा असा विषय की तुम्ही पावती घेऊन रीतसर पैसे घेतलेले आहेत.
पावती पण घेतली नाही, एकही दुकानदाराने पावती घेतली असं आणून द्यावा, पॅनल माघार घेऊन घेईल.
गावात विकासासाठी आपण जे कामे केलेले आहेत ते कुठेतरी गावाच्या दृष्टिकोनातून कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आता साहजिकच विरोधकांना ते तसंच दिसणार आहे. कामात झाले नाही, मग त्यांचा तो आदतच आहे ना ती.
हुकुमशाही पद्धत गावात अवलंबली जाते आणि कुठल्याही प्रकारचे तरुणांना रोजगार सुविधा नाही आहे, तरुणांना व्यवस्थित शाळा नाही आहे, ग्रामपंचायती जागा तुम्ही अवाच्या सव्वा दरामध्ये विकून टाकलेली आहे, हे सर्व आरोप त्यांनी केलेले आहे.
असा
या आरोपाबद्दल कसं बघता तुम्ही?
असा कुठलाही प्रकार नाही आहे. लोकशाही आहे, इथे सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी इथे बरेच तरुण बेरोजगार आहेत, त्यांना उपलब्ध करून मी जागा अवेलेबल करून दिली आणि त्यांना कुठलीही पावती घेतली नाही. ते बिनबुडाचेच आरोप करतायत. ते या अभ्यासिका माझ्या पाठीमागे जे समोर संरक्षण भिंत झालेली आहे शाळेची, कब्रस्तान झालेले आहे, 2.5 ते 3 कोटीचे नाला खोलीकरण झालेले आहे, 14 KTVR झालेले आहेत.
अभ्यासिका नाही आहे, ग्रंथालय नाही आहे.
हे विकास कामं नाही, ते दिसत नाही का यांना?
आदिवासी भागामध्ये पण विकास नाही झाला.
दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत बिलखेड्यात संपूर्ण गाव काँक्रिटीकरण झालेलं आहे, वार्ड क्रमांक 2मध्ये झालेलं आहे.
नाही दादा, अशी कुठलीही गोष्ट खरी नाही आहे. कसं आहे, मी बेरोजगार असल्यामुळे त्यांनी उगाच उलट मला रवी भाऊ कापंडे यांनी रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न केल्यामुळे मी आज त्यांच्यावर खूप आभारी आहे. हे खोटेच आरोप आहे सर्व.
त्यांनी काय काय नेमकं तुम्हाला व्यवस्था करून दिली इकडच्या ग्रामस्थांसाठी?
त्यांनी म्हणजे मी बेरोजगार असल्यामुळे त्यांनी मला जागा दिली आणि पोट भरण्याचं साधन त्यांनी करून दिलं मला.
मी ज्ञानेश्वर भांबरे, ग्रामपंचायत शॉपिंग कॉम्प्लेक्स हे मला भाडेतत्वावर आणि डिपॉझिट देऊन देण्यात आलेलं आहे. मला कोणत्याही पद्धतीने वर आकारणी करून वगैरे ते कसं तसं काही देण्यात आलेलं नाही आहे. रविभाऊ कापडणे हे एकदम चांगले नेता आहेत, उत्कृष्ट नेता आहेत आणि ग्रामपंचायताचा विकास हे त्यांच्या हातून होतो आहे आणि होत राहणारच आहे.
काय सांगणार, ग्रामविकास परिवर्तन पॅनलने आरोप केलेले आहे रवींद्र कापडणे यांनी ग्रामपंचायती जागा हडप करून व अवाच्या सव्वा दरामध्ये विकलेली आहे ही जागा, अशी काही परिस्थिती का इकडं?
अशी काहीच नाही, एक रुपया पण घेतलेला नाही. उलट आम्हाला त्यांनी सहकार्य केलं आहे बांधण्यासाठी. सर्व काही अडचण असली ते आमच्याशी उभे राहतात.
आणि विरोधकांनी जे आरोप केले त्याबद्दल काय सांगणार?
ते सर्व खोटे ते.
काय कामं काय केलंय त्यांनी नेमकं इथलं ग्रामपंचायतीसाठी?
ग्रामपंचायत सर्व सुविधा केलेली त्यांनी, घरकुल मंजूर करून दिले, गडरी वगैरे सर्व काही शॉपिंग बांधून दिलेले. जे काही अडचण आली त्यांनी आमच्याशी आज साथमध्ये आलेले.
हे आरोपाला काहीच तथ्य नाही सर. जे नानांनी काहीच विषय नाही त्याच्यामध्ये नानांचा. त्या आमच्या ह्या वडूलपाडची जागा होत्या, इथं आम्ही उखाडे वगैरे टाकायचे, तिथल्या जागा या. नाना तिथं काही विषय नाही आहे. आणि जे आणि पैशा वगैरेच्या अफवा सर्व खोट्या या. नानांनी कोणाकडनं काही एक रुपया पण घेतला नाही. जे आरोप आहे सर्व त्या काही तथ्यच नाही या गोष्टींना.
सर, हे जे आहे ना, आम्ही ग्रामपंचायतच्या विकासातून आम्हाला समजा हे नानांना जे काही सहकार्य केले, जे काही आम्हाला घरकुल हे आपल्या याच्या हिशोबामध्ये जे आम्हाला काही दुकानांची व्यवस्था करून दिली, हे एक गावाच्या विकासाच्या हिशोबानंच ते केलेलं आहे त्यांना आणि सगळ्या गोष्टीतून सहकार्य केलेलं आहे आम्हाला. आलं का लक्षात? असं कोणत्याही गोष्टीचं काही आमच्याकडनं हे नाही. आम्ही ग्रामपंचायतचे कर नियमित भरत असतो. आता जवळजवळ 40 वर्षापासून मी इथे कर भरतो आहे. ग्रामपंचायतचा एक नया पैसा कोणत्या गोष्टीच्या अडचणी नाही किंवा कोणत्या गोष्टीचा आमच्यावर दबाव पण नाही आहे किंवा पैसे काही कोणा मागले आमच्याकडनं अशातला प्रश्न बी नाही येतो.
हे गावाच्या विकासाचे विषय करतात आणि दारूचे धंदे चालवतात. हा विकास कसा असला पाहिजे? आणि गावाचा तरुण हा या धंद्यात नको आणि गावाचा विकास करण्यासाठी हा पुढे येतो. या कोणत्या गोष्टी गावाला ऐकून घेणार नाही. हा विषय गावाला सर्वांना माहिती आहे.
ओके.